पाहताय News eighteen Lokmat. महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच टीईटी परीक्षा पेपरफुटी प्रकरणामध्ये Pune पोलिसांकडून एक मोठी माहिती मिळालेली आहे. महाराष्ट्र परीक्षा मंडळाचे अध्यक्ष Tukaram Supe यांच्या घरातून पहिल्या धाडीत अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांची रोख रक्कम जप्त केल्यानंतर आता दुसऱ्या धाडीत दोन कोटींहून अधिक रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. दुसऱ्या धाडीत Tukaram Supe यांच्या घरी पैशाचं घबाड सापडलंय. पोलिसांना तपासात सुपेच्या घरातून दोन कोटींहून अधिकची रक्कम आणि सोनं सापडलेलं आहे. पोलिसांनी ते हस्तगत केलंय. सुपे याच्या घरी पोलीस यायच्या आधी, पोलिसांची धाड पडायच्या आधीच पत्नी आणि मेहुण्यानं रक्कम दुसरीकडे ठेवलेली होती. मात्र पोलिसांनी कसून तपास केल्यानंतर दोन कोटींहून अधिकची रक्कम आणि सोनं पोलिसांना मिळालं. दरम्यान या संदर्भात पुण्याचे सी पी अमिताभ गुप्ता यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
जो Tukaram Supe आहे परीक्षा मंडळाचा आयुक्त, त्याच्या घरी पोलिसांच्या झडतीमध्ये तब्बल दोन कोटीचं घबाड सापडले. त्या दिवशी नव्वद लाख जवळपास सापडले होते. सर, काय काय सापडले नेमकं?
त्यांच्या सेकंड रेडमध्ये आपल्याला एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये त्याची जे ॲडिशनल इन्फॉर्मेशन दिली आणि त्याशिवाय जवळपास दीड के जी गोल्डचे आपल्याला ज्वेलरी सापडलेले आहेत आणि ते सगळे आपण पंचनामा करतो आणि पुढील तपास चालू आहे.
साधारण कितीच सगळं आपल्या तपासामध्ये किती रोकड त्यांनी गोळा केले समोर आले?
नाही, आता नक्की काय सांगता येत नाही, जसं जसं तपास होईल, पण सुरुवातीचा फिगर आपला साडेचार पाच कोटीचा होता, पण हे वाढत राहणार आहेत.
वाढत राहणार. त्या बँक अकाउंटमध्ये काही आणखी
नाही, जे आम्ही जे सीज करणार आहे ते पोलिसा जे पंचनामा करणार आहे ते सगळ्याच्या समोर आणणार आहेत.
दुसरं एक माहिती अशी मिळते की प्रितेश देशमुखच्या घरी काही पोलिसांची ओळख, पोलीस भरतीची ओळखपत्र सापडली.
नाही, असा आपल्या आतापर्यंत कोणत्याही पोलीस भरतीबद्दल आक्षेपार्ह कुठेही काही सापडलेलं नाही.
आणि औरंगाबादला तिकडे मराठवाड्यात तीन पथकं गेली होती, काही दलाल पळून गेले त्या दिवशी ऑडिओ क्लिप समोर आल्यानंतर. तर काय नेमके स्टेटस काय तिकडलं?
नाही, आता आम्ही सगळे प्रत्येक गोष्टी सांगू शकत नाही. जसं जसं तपास होईल आणि आम्ही कन्क्लुजनवर येणार आहे तेव्हा आपण आपल्या समोर आणू.
पण ह्या याच्यामध्ये दिवसेंदिवस याची व्याप्ती वाढत चालली. आपण तीन टीम दिल्यात क्राईमच्या यांना तपासासाठी आणखीन, तर काय आणखीन पुढे कसं जाईल याचं?
नाही, तपासाची व्याप बघून फोर्सेस कमी पडतात म्हणून सायबरला आम्ही काही अधिकारी आणि कर्मचारी अटॅच केलेले आहेत.
साधारण याची त्यांनी वीस परीक्षा घेतल्या होत्या प्रितेश देशमुखने आणि हे टीईटीच्या. हे आपण तपास आणखीन व्याप्ती वाढवणार आहोत भविष्यात?
नाही नाही आम्ही तपासाच्या बाबतीत वाढवणार नाही. आमच्याकडे जे काही एव्हिडन्सेस आहेत त्या बेसिसवर आम्ही तपास करणार.
पण भविष्यात असे एव्हिडन्स आणखीन मिळाले तर ते तपास पुढचं होणार
नक्की.
हे होते पुण्याचे पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता सर. यांनी स्पष्ट सांगितलं, हे जे तिन्ही घोटाळे आहेत, आरोग्य भरती घोटाळा, म्हाडा भरती घोटाळा आणि नंतर टीईटी घोटाळा, हे तिन्ही घोटाळे इंटरलिंक आहेत आणि यातले दलाल हे मोस्टली कॉमन आहेत. आणि हे जो मेन Tukaram Supe आहे त्याच्या घरी आज दोन कोटी रुपये सापडले. दोन कोटी याच्यावरनं किती मोठं या घोटाळ्याची व्याप्ती असू शकते हे सहज लक्षात येतंय. म्हणजे मी तर म्हणेल हिमनगाचं टोक आहे हे एक व्याप्त आणखी, कारण यांनी वीस परीक्षा घेतलेल्या आहेत प्रितेश देशमुखचे जे सॉफ्टवेअर कंपनी, त्याची तपासणी त्याची चौकशी होऊ शकते. आणि या निमित्तानं हा महाराष्ट्रातला भरती घोटाळा एमपीच्या व्यापम घोटाळा इतका मोठा तर होणार ना अशी शंका आता पोलिसांना यायला लागलेली. Video journalist Ganesh Kadam sir, Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.
आणि याच सगळ्या घडामोडींसंदर्भातली अधिक माहिती देण्यासाठी चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. चंद्रकांत, दुसऱ्या धाडीमध्ये दोन कोटींहून अधिकची रक्कम, दागिने पोलिसांना सापडलेले आहेत. आपण जसं म्हणालात तसं हिमनगाचं टोक आधी सापडलं होतं, आता बाकीचा जो सगळा भाग आहे तो तपासामध्ये देखील आता समोर येऊ शकतो की काय असं वाटायला लागलंय. चंद्रकांत, काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, हे फक्त दोन कोटी नाही, याच्या आधी अठ्ठ्याऐंशी लाख म्हणजे जवळपास नव्वद लाख परवा दिवशीच्या धाडीमध्ये सापडले. त्याच्या आधी ज्यावेळेस हे त्याच्या हे जे पैसे आहेत ना आज दोन कोटी सापडलेले, हे त्याच्या घरी नाही, त्याच्या मेवण्याच्या घरी त्याच्या बायकोने लपून ठेवले होते.
बर
जेव्हा त्याच्या Tukaram Supeला कळलं म्हणजे कुठून तरी की पोलीस आपल्याला पकडणार आहेत, तर रात्रीतनं त्याच्या बायकोने हे दोन कोटी त्याच्या मेवण्याच्या घरी नेऊन लपून ठेवले होते.
हम्म
हे आज पोलिसांनी रिकव्हर केलेले आहेत.
बर
असे कित्येक कोटीचे रुपये, म्हणजे हा एकटा Tukaram Supe आहे, तो प्रितेश देशमुख आहे, नंतर तिकडं महेश बोटले आहे, प्रशांत बडगिरे, हे सगळे पेपर फोडणारी मंडळी आहेत बेसिकली.
हां
आणि दलाल तर वेगळेच, जे पैसे गोळा करतात क्ला क्लास चालकांमार्फत विद्यार्थ्यांना सावज हिरून, ते मग हे नेक्सस अक्षरशः करोडो रुपये जाणार आहे. आणि आज नाही, दोन हजार सतरा पासून सुरू आहे. ही टीईटी परीक्षा म्हणजे काय आपण पहिल्यांदा प्रेक्षकांना समजून सांगूया. शिक्षक भरती जी पहिली जिल्हा स्तरावर व्हायची, पण तावड्याच्या काळात ही शिक्षक भरती राज्य स्तरावर सुरू झाली आणि त्यासाठी दोन पात्रता परीक्षा पास होणं बंधनकारक आहे. एक टीईटी ही प्राथमिक आणि टी I T ह्या परीक्षेचं प्रमाणपत्र असल्याशिवाय शिक्षक होता येत नाही, म्हणजे नियुक्त होता नियुक्त होत नाहीत.
हां
तर ह्या पात्रता परीक्षा ह्या राज्य परीक्षेमार्फत घेतल्या जायच्या आणि त्याचा गेली दोन वर्ष हा Tukaram Supe हा आयुक्त होता. त्यांनीच ही ब्लॅकलिस्टेड कंपनी जे सॉफ्टवेअरला तिला परत इन केलं आणि हे प्रितेश देशमुख आणि हे दोघांनी मिळून हे सगळे भरत्या केलेल्या आहेत आणि त्यातनं गोळा झालेली ही रक्कम एजंट मार्फत पोलिसांचा आत्ताचा अंदाज आहे साडेचार कोटी, पण ही रक्कम भविष्यात वाढू शकते, कारण गेले दोन वर्ष हे सगळे घोटाळे सुरू आहेत.
बर हां
म्हाडा भरतीचे वेगळे, नंतर आरोग्य भरतीचे वेगळे आणि हे टीईटीचे. आणखीन ह्या जी ए सॉफ्टवेअर कंपनीनं वीस परीक्षा घेतल्यात, त्यातल्या पोलिसांच्या भरती खूप आहेत.
हां
म्हणजे Pune, अगदी Pune सीपी Pune Pune पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड, अमरावती, नवी मुंबई, ठाणे इथल्या सगळ्या त्याच्यात काही मिळतंय का याचाही आता पोलिसांना तपास करावा लागले. सुदैवाने अजून तरी काही मिळालेलं नाही, कारण Pune पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही त्याला पेपर दिलाच नव्हता.
बर
पण याची मोडस ऑपरेंडी काय होती, जर समजा पेपर नाही फोडता आला तर हा नंतर ओ एम आर शीट जे असतं ना, O M R O M R sheet म्हणजे उत्तरपत्रिका, ती स्कॅन करताना सीसीटीव्ही बंद करायचा आणि मुलांना ज्यांच्याकडनं पैसे घेतलेत त्यांच्याकडनं झिगझॅग ती मार्क करायला लावायचं, म्हणजे जेणेकरून काट पण मारता येईल आणि नंतर तो ते भरून घ्यायचा आणि त्या मुलांना पास करून घ्यायचा. अशी याची मोडस ऑपरेंडी होती.
बर
ही मध्य प्रदेशला व्यापम घोटाळा आहे ना, त्याच्याशी मिळती जुळती. इव्हन नगरच्या बँक घोटाळ्यात पण हीच मोडस ऑपरेंडी समोर आलेली आहे.
बर
त्याच्यामुळं ही एक नवीन मोडस ऑपरेंडी भरती भरती घोटाळे, पेपर फुटी तर आहेच आहे, पण त्यानंतर O O M R sheet sheet जे आहे म्हणजे उत्तरपत्रिका डॉटनी आपली टिकमार्क के-, केलेली ती कोरी ठेवायला लावून झिगझॅग पद्धतीने पूर्ण कोरी ठेवली तर काट मारली जाते.
हां हां
अशा पद्धतीचा हा नवीन घोटाळा आहे आणि याच्यात अनेक विद्यार्थी भरडले गेलेले आहेत. म्हणून Pune पोलिसांचं आव्हान आहे की या मुलांनी आता जे फसले गेले आहेत ह्या भरती रॅकेटमध्ये त्यांनी समोर यावं, दलालांची नावं सांगावीत, जेणेकरून आम्हाला कारवाई करणं सोपं होईल.
हां हां
अन्यथा चौकशी सगळं समोर येणारच आहे, मग आम्हाला तुम्हाला नाईलाज आरोपी करावं लागेल.
हां हां हां
आता काही दलाल मराठवाड्यातले सगळे पळून गेलेत. ही एक एकमेव मराठवाड्याची लिंक ओपन झाली आता.
बर
अमरावतीची अशीच लिंक माहिती मिळते, नंतर ठाणे, इकडं जळगाव, म्हणजे पूर्ण व्याप्ती जी आहे ना दिवसेंदिवस या घोटाळ्याची, भरती घोटाळ्यासारखी ती वाढत जाणार.
म्हणजे चंद्रकांत, आपण जी माहिती देताय त्या अनुषंगानं जर आपण विचार करायचं म्हटलं तर याची व्याप्ती आणखी वाढत जाणार आहे. येत्या काळात पोलिसांच्या तपासात आणखी कोणकोणत्या गोष्टी समोर येतात, धक्कादायक काही उलगडे होतात का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. चंद्रकांत, धन्यवाद सविस्तर माहिती तुम्ही दिलीत त्याबद्दल.